शहरातील लोहारा परिसरातील रेणुका नगर येथे राहणाऱ्या युवकाचा गळा आवळून खून करण्यात आला होता. या प्रकरणी युवकाच्या विवाहित प्रेयसीला लोहारा पोलिसांनी अटक केली. तिला रविवारी न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्यात महिलेसोबत इतर कोणाचा सहभाग आहे का याचा शोध लोहारा पोलीस घेत आहे. निखिल राष्ट्रपाल घरडे असे मृत युवकाचे नाव आहे. त्याचे पूनम विनोद राठोड हिच्याशी प्रेमसंबंध होते. खुनाची घटना उघड झाल्यानंतर निखिलचा मोबाईल पूनम हिच्याजवळ आढळून आला. ज्या दिवशी तेरा मे रोजी निखिल बेपत्ता झाला तो शेवटचा पूनम हिलाच भेटल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला असून पूनम हिच्यासोबत खुनाच्या गुन्ह्यात इतर कुणाचा सहभाग आहे का याचा शोध घेण्यासाठी पोलीस मागावर आहे. लोहारा ठाणेदार यशोधरा मुनेश्वर गुन्ह्याचा तपास करीत आहे.